नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील फार्मर स्कीमच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांसाठी पात्र झाले आले आहेत, परंतु अद्यापही अनुदानाचं वितरण झालेलं नाही. अशा शेतकरी बांधवांसाठी, अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण आणि मोठं असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, शेततळी, कृषी यांत्रिकीकरणाच्या बाबी असतील किंवा कांदा चाळ असेल, अशा विविध बाबींकरता अर्ज करण्यात आलेले होते आणि ते पात्र सुद्धा झालेले होते. पात्र झालेलं असल्यामुळे त्यांना पूर्वसंमत्या सुद्धा मिळालेल्या होत्या आणि पूर्वसंमती मिळाली या कारणाने खरेदी सुद्धा करण्यात आलेली होती. परंतु त्या शेतकरी बांधवांना अद्यापही जे काही अनुदान होतं तर ते बऱ्याच दिवसांपासून अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. फळबागाच्या संदर्भात बोलायचं झालं तर फळबागाचं अनुदानाचं जे काही वितरण आहे तर ते वितरण करण्यात आलेली नव्हती आणि अशा सर्व शेतकऱ्यांच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी आता नेमका मार्ग या ठिकाणी मोकळा होताना आपल्याला दिसतोय. राज्य शासनाच्या माध्यमातून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या अनुदानाचं वितरण करण्यासाठी काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये पहिला निर्णय आहे राष्ट्रीय कृषी सिंचन योजना, जे की आपण कॅपिटल एरिया ज्याला बोलतो, तर ते प्रति प्रति थेंब अधिक पीक या योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गाचा अर्थात जनरल कॅटेगरीतील लाभार्थ्यांचा अनुदानाचं वितरण करण्यासाठी एकशे बावन्न पॉईंट चौदा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याला वितरित करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे राष्ट्रीय कृषी विकास कॅपेट एरिया जो काही आहे याच्या अंतर्गत जे काही डी पी आर बेस योजना असतात तर त्यांच्या अंतर्गत विविध बाबींचं अनुदान या ठिकाणी दिलं जातं. याच्या अनुदानात अंतर्गत सर्वसाधारण असेल किंवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अशा तीनही प्रवर्गाचा एकशे वीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठीचा एक सॉरी एकवीस मार्च रोजी जी आर निर्गमित करून मंजुरी देण्यात या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर राज्यामध्ये राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना आणि याच योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वैयक्तिक शेत शेतकऱ्यांना लाभ त्या ठिकाणी दिला जातो. या वैयक्तिक शेतकऱ्यांच्या घटकाकरता राज्य शासनाच्या माध्यमातून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहा कोटी एकोणचाळीस लाख चाळीस हजार रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यानंतर जर बघायचं झालं तर कृषी उन्नती योजनेच्या अंतर्गत एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान राबवलं जात असतं आणि या अभियानाच्या अंतर्गत देखील ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, जे शेतकरी पात्र झालेले होते, अशा शेतकऱ्यांच्या अनुदानाचं वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून चौथा हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ज्याच्या अंतर्गत राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्ही शासनांच्या माध्यमातून तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे चौतीस रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर बघितलं तर आर के यू आयच्या अंतर्गत असलेल्या सुद्धा आत्माच्या बाबीचा जो काही लाभ आहे तर तो देण्यासाठी जवळजवळ सहा कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी जी आर आरच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर आर के यू आयच्या अंतर्गत एक महत्त्वाची अशी बाब राबवली जाते, ती म्हणजे कोरडवाहू क्षेत्रासाठी, ज्या याच्या अंतर्गत सुद्धा राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी दिला जातो, ज्याच्यामध्ये पाईप असतील, एच डी पी पाईप असतील किंवा इतर पाईप असतील, इतर ठिबक सिंचन, तुषार सिंचनाच्या बाबी असतील, अशा सर्व बाबींसाठी मिळून चार कोटी तीस लाख रुपयाचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर कृषी उन्नती योजनेअंतर्गत अन्न व पोषण सुरक्षा, ज्यामध्ये पूर्वीची एस पी एल योजना होती, या बीज उत्पादनाच्या योजनाकरता सुद्धा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी राज्य शासनाच्या माध्यमातून एकवीस मार्च रोजी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याचप्रमाणे राष्ट्रीय कृषी विकास योजना आर के यू आयच्या अंतर्गत मुद्रा कांड योजनेमध्ये ज्या जमिनी आणि आरोग्य व सुपीकता हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो, ज्याच्या माध्यमातून खूप सुंदर कार्य या ठिकाणी केलं जातं. शाश्वत शेती किंवा नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्याकरता या ठिकाणी निधी दिला जातो. याच्यासाठी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून निधी वितरण करण्यासाठी जी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर महत्त्वाची अशी योजना म्हणजे जी काही आर के यू आयच्या अंतर्गत आहे, ज्याला आपण ए के यू आय म्हणू शकतो, परंपरागत कृषी विकास योजना, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नैसर्गिक शेतीसाठी अनुदान या ठिकाणी दिलं जातं, त्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं, नैसर्गिक शेती करणाऱ्या गटांना याच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ दिला जातो. आणि अशा प्रकारे योजना राबवण्यासाठी सुद्धा उर्वरित असलेला निधी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत बऱ्याच दिवसापासून अनुदानाचं वितरण या निधीच्या अभावी करण्यात आलेलं होतं, म्हणजे या ठिकाणी रखडलेलं होतं आणि आता या जी आरांच्या माध्यमातून जे काही निधींचं वितरण होणार आहे तर याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जे काही आपण बाबी घेतलेल्या असतील किंवा जे काही आपण पात्र झालेला असेल तर त्याबद्दलचा मोबदला अनुदान या ठिकाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वाचे मोठे आणि बरेचसे जी आर जे काही शेतकऱ्यांच्या हितासाठी घेण्यात आलेले आहेत. तुम्हाला ही जी आर कसे वाटले, हे जी आर जर तुम्हाला बघायचे असतील तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी हे जी आर नक्की भेटतील. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.